समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मांडवे येथील आदर्श माता श्रीमती वेणुताई शंकरराव पाटील यांचा प्रथम स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. तर आदर्श मातेच्या स्मरणार्थ वारकऱ्यांना विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा, चांदीची भांडी तसेच उपरणे भेट देण्यात आले. या अगोदर आळंदी येथील रामानाचार्य श्रीहरी महाराज यांचं कीर्तन झालं. त्यांनी कीर्तनात घरातील आईचं महत्त्व चांगल्या पद्धतीनं विशद केलं. तसेच घरातील महिला कर्तबगार असेल तर त्या घराची चांगली उन्नती होण्याबरोबर मुले संस्कारित होतात असं सांगण्याबरोबर पाटील कुटुंबियाच्या माध्यमातून होणाऱ्या समाजोपयोगी उपक्रमांचं कौतुक केलं. यावेळी प्राध्यापक बी एस पाटील यांनी श्रीमती वेणुताई पाटील यांच्या संदर्भातील आठवणी सांगून जुना भूतकाळ जागृत केला. कार्यक्रमास आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनियाताई गोरे, ज्येष्ठ वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर विजय काटकर, खटाव तालुका भाजप अध्यक्ष धनंजय चव्हाण, युवा नेते सोमनाथ भोसले, प्रांताधिकारी योगेश खरमाटे, प्राध्यापक बंडा गोडसे, माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे, नगरसेवक अमोल गोडसे, निलेश गोडसे, वडूज विकास सेवा सोसायटीचे vice chairman Pramod Godse, doctor Santosh Godse, Rajubhai Mulani, पत्रकार धनंजय क्षीरसागर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, शरद खाडे, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, निवृत्त पोलीस अधिकारी सुरेश माळवे, श्री शेलार पिंगळी, तडवळेचे माजी सरपंच गोपीनाथ खाडे, अरविंद जाधव, शिवाजी पवार, मांडवेचे सरपंच सागर चंदनशिवे, उपसरपंच विजयराव खाडे, डी एन पाटील, दाजी पाटील आदींसह ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आकारामभाऊ खाडे, सर्व संचालक, माजी सरपंच सदाशिव खाडे अप्पा, मारुती फडतरे, अशोक देशमुख, सदाशिव देशमुख आदींसह तडवळे, हिंगणे, मांडवे, पेडगाव, दरुज, वाकेश्वर, मांडवेकर आणि सर्व ग्रामस्थ, पाटील कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत पाटील, जयवंत पाटील, पोपट पाटील, नंदकुमार पाटील, गणेश पाटील, सागर पाटील यांनी स्वागत केले.
बसा समोरचे, बसा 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 बसा. ऐका, गाडीचा आवाज आला आणि हॉर्न वाजला. पहिले जर घराचं दार कोणी उघडत असेल आमच्या, आमची माय उघडते मला. एक दिवशी मी दार गाडी पार्क केली, हॉर्नच वाजवला नाही, हॉर्नच वाजवला नाही. कशाला हॉर्न वाजवला? बरं वाटत नाही, वय झाले आईचं, म्हणलं कशासाठी जागते तू, एवढं रात्रंदिवस कष्ट केले आमच्यासाठी, एवढं घडवलं तू आम्हाला, एवढं मोठं केलं, कशासाठी एवढा त्रास घेतीस? मी हॉर्न वाजवलं आणि गाडी बंद केली. पार्किंगला गाडी बंद केली, चावी खिशात टाकली आणि गेट समोर जाऊन बायकोला फोन करायला म्हणजे सुरुवात केली. बायकोला पहिले रिंग सुद्धा केली नाही, तितक्यात दार उघडलं. पण दार उघडल्यानंतर दारासमोर बायको उभी नव्हती, आई उभी होती.
वातावरण बिघडले, रस्त्याला वाहनं भरपूर झाली. कोण कधी कोणाचा कधी काय होईल काय सांगता येत नाही, कोणाचा फोन कधी येईल काय सांगता येत नाही. माझी विनंती इथं बसलेल्या माणसाला, प्रत्येकाला हात जोडून नम्रतेची विनंती, तुम्ही किती कामात असा, किती बिझी असा, पण तुम्ही जर मुंबईसारख्या ठिकाणी राहत असाल, तुमची माय जर गावात राहत असेल ना, हजार कामं सोडा, एकदा का होईना पण माईला दिवसातून बोलत जा. एक
वेणूताई पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ही कीर्तनाचं नियोजन आहे. आणि आमचे परममित्र परमादरणीय पितृतुल्य असणारे चंद्रकांत दादा या पाटील परिवाराने एवढा मोठा.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, मांडवे. चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.